शेतकरी मित्रांनो, नमस्कार. हा आहे दशरथ घास. शेळ्या याला खूप आवडीनं खात असतात आणि दशरथ घासाची लागवड जर आपण एकदा जर केली तर वर्षानुवर्ष चालणारा हा हिरवा चारा आहे. भरपूर शेतकरी मित्रांचा प्रश्न असा असतो की दशरथ घासाची उंची किती होते? तर बघू शकताय, दशरथ घासाची उंची जवळजवळ 5 ते 6 फुटापर्यंत तुम्हाला इथं बघायला मिळत असन. असा भव्य दिव्य हा दशरथ घासाचा प्लॉट आहे आणि ह्या दशरथ घासाची कापणी कशा पद्धतीनं करायची आहे हे मेन प्रश्न शेतकरी मित्रांचा असतो. आता बघू शकताय मित्रांनो, हे बघा, पूर्ण याच्या बुडापासून पूर्ण असं बुडापासून तर पूर्ण शेंड्यापर्यंत याला पूर्ण पाला पाला आहे आणि याची हाईट कमीत कमी 5 ते 6 फुटापर्यंत झालेली आहे. म्हणजे हा दशरथ घास कापणीसाठी आणि याची हाईट कमीत कमी 5 ते 6 फुटापर्यंत झालेली आहे. म्हणजे हा दशरथ घास कापणीसाठी तयार झालेला आहे. याची कापणी करत असताना मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे की पूर्णपणे याला असं जमिनीपासून आपल्याला याची कापणी करायची आहे. बघू शकताय, अशा अशा पद्धतीत. तर अशी याची कापणी आपल्याला करायची आहे. आणि तुम्हाला वाटत असेल की याच्या जी कांड्या आहेत ह्या पूर्णपणे निब्बार झालेल्या आहे, पण याच्या कांड्या ह्या निब्बार नसतात, पूर्णपणे आतून ह्या पोकळ असतात. आणि न्यूट्रिशन, चांगल्या न्यूट्रिशन व्हॅल्यूवाला हा चारा आहे आणि कुठलाही साईड इफेक्ट नाही. आपल्या पशुने ह्या दशरथ घासाला किती